नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे श्रीखंड. श्रीखंड करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते बघू. इथे एक लिटर दही घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदाम, पिस्ते, साखर, दूध, विलायची आणि जायफळ पावडर. सगळ्यात आधी आपण इथे एक भांडं घेऊ, त्याच्यावर एक चाळणी घेऊन त्याच्यावर एक स्वच्छ कॉटनचा कपडा घेऊ, पातळ असा, आणि त्याच्यावर आता हे आपण दही ओतून घेऊ. आता आपण दही पूर्ण घालून घेतलेलं आहे. आता ह्या कॉटनच्या कपड्याची आपण चांगलं घट्ट कॉटनच्या कपड्याने हे दही चांगलं बांधून घेऊ, घट्ट बांधून घेऊ चांगलं. घट्ट बांधून आपण हे दही एखाद्या हुकला अडकवून ठेवू किंवा चाळणीमध्येच एखादी जड वस्तू त्याच्यावर ठे ठेवायची आणि याच्यातलं पाणी पूर्ण निघेपर्यंत आपल्याला हे दही तयार करून घ्यायचं आहे, चक्का तयार करून घ्यायचा आहे. आता आपला चक्का चांगला तयार झालेला आहे. आपण याच्यातलं पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आता आपण हा चक्का एका भांड्यात काढून घेऊ. सगळं पाणी आपलं या दह्यातून काढून घेतलेलं आहे. आपला आता मस्त असा चक्का तयार झालेला आहे. आता हा चक्का आपण एखाद्या मेजरिंग कपनी किंवा घरातल्या कुठल्याही वाटी कपानी आपण हे मोजून घेऊ शकतो. इथे मी दोन कप चक्का मोजून घेतलेला आहे. आपला दोन कप चक्का तयार झालेला आहे एक लिटर दह्यापासून. आता आपण यामध्ये जेवढा चक्का आहे तेवढीच आपण इथे साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती गोड आहे त्याप्रमाणे तुम्ही साखर याच्यात घाला. आता साखर आणि चक्का आपण चांगला एकत्र करून घेऊ, चांगला मिक्स करून घेऊ.
साखर आणि चक्का व्यवस्थित एकजीव करून घेऊ आणि त्यावर झाकण ठेवून देऊ आपण आणि एक तासभर आपण हे मिश्रण असंच ठेवून देऊ, म्हणजे त्याच्यातली साखर चांगली विरघळेल. आता झाकण ठेवून हे मिश्रण आपल्याला एक तासभर असंच ठेवायचं आहे. आता एक तासानंतर आपलं मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे चक्का आणि साखरेचं. आता पुन्हा आपण चांगलं ते मिक्स करून घेऊ. आता एक चाळणी घ्यायची, जी आपण ज्यांनी आपण मैदा चाळतो ते त तशा टाईपची एखादी चाळणी आपण घ्यायची आणि त्या त्यामध्ये आता हे चक्क्याचं आणि साखरेचं मिश्रण आपण घालून ते गाळून घेऊ या चाळणीतून चांगलं. तुम्ही हे मिक्सरमधूनही काढू शकता किंवा मग पुरण यंत्रामध्ये प्लेट असते श्रीखंडाची, त्याच्यातूनही तुम्ही हे काढून घेऊ शकता. चाळणीमध्ये घेतल्यानंतर चक्क्याच्या ज्या काही गाठी असतात त्या मोडल्या जातात आणि एकजीव होतं श्रीखंड, मऊ होतं. वेळ जातो थोडासा, तुमच्याजवळ वेळ नसेल तर तुम्ही याच्यात पिठी साखर करून पण घालू शकता. या चाळणीमधून गाळताना चाळणी स्वच्छ धुवून घ्यायची आणि मगच त्याच्यातून हे मिश्रण गाळून घ्यायचं. आता आपलं मस्त असं श्रीखंड तयार झालेलं आहे. खाली जे चाळणीला लागलेलं असतं ते पण असं काढून घ्यायचं. छान मऊ आणि एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये आपण जायफळ आणि विलायची पावडर घालून घेऊ. यांनी श्रीखंडाला चव चांगली येते.
आता हे श्रीखंड आपण एखाद्या सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्ही हे श्रीखंड कुठल्याही सण समारंभाला, बर्थडे पार्टीला किंवा घरी कोणी पाहुणे येणार असतील किंवा अशा अनेक प्रसंगांना तुम्ही हे श्रीखंड करू शकता. कधी श्रीखंड खाण्याची इच्छा झाली तर घरीच तुम्ही हे श्रीखंड अगदी आरामात करू शकता, करायला सोपं आहे. आता आपण यावर बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घेऊ. आपलं मस्त आंबट गोड चवीचं श्रीखंड खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.